चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहे थंडीमध्ये सगळ्यात जादा मिळणारी भाजी म्हणजे मेथीची भाजी. आणि ती पण जर गावाकडील लसणाच्या पातीतील मेथीची भाजी असेल तर खाण्याची मज्जाच वेगळी. तर आज आपण बनवणार आहे मेथीची भाजी. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. मी इथे मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, जिरी घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेला आहे आणि हिंग घेतलेला आहे. आता आपण ही मेथीची भाजी दोन प्रकारे बनवणार आहे. एक आपण सुकी बनवणार आहे आणि एक आपण पातळ बनवणार आहे. तर सुकी भाजी बनवण्यासाठी मी इथे काही लसूण आणि मिरच्या मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपण सुकी मेथीची भाजी बनवण्यासाठी स्टार्ट करूया. आपली आता कढई इथे गरम झालेली आहे, त्यामध्ये मी एक पळी तेल टाकत आहे. त्याच्यामध्ये मी आता लसणाच्या पाकळ्या टाकत आहे, जिरे ॲड करत आहे. तुम्ही पाहू शकता आपली लसूण ब्राऊन झालेला आहे. आपण इथे आता लसूण आणि मिरचीचा ठेचा ॲड करत आहे. आता आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी चिमूटभर हिंग ॲड करत आहे. आपल्याला याला आता चांगले परतून घ्यायचं आहे या मसाल्याला. आता मी याच्यामध्ये मेथीची भाजी ॲड करत आहे. आता आपण या भाजीला मिक्स करून घेऊया. आपल्याला ही भाजी पाच मिनिटं फ्लेम हाय फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली मेथीची भाजी ही शिजत आलेली आहे. आपण तिला चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. आता आपली भाजी शिजत आलेली आहे, त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट हा ॲड करत आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली भाजी पूर्णपणे शिजत आलेली आहे.
अशा प्रकारे आपली मेथीची भाजी ही शिजलेली आहे. आता आपण बनवणार आहे पातळ मेथीची भाजी. त्यासाठी मी इथे एक टेबल तेल घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये जिरी ॲड करत आहोत, हिंग ॲड करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली जिरी आता आपण याच्यामध्ये मेथीची भाजी ॲड करणार आहोत. आता या भाजीमध्ये मी लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती ॲड करत आहे. आता आपल्याला हे प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड करत आहोत. आपण आता ह्या भाजीला असेच पाच मिनिटं शिजवून देणार आहोत. आपली पातळ मेथीची भाजी पण आता इथे रेडी झालेली आहे. तर चला तर मग आपण ही पातळ मेथीची भाजी पण एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि सुकी मेथीची भाजी रेडी झालेली आहे. तर चला तर मग या जेवायला.